नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक तेवीस डिसेंबर, पाहूया टॉप फाईव्ह घडामोडी. पुणे शहरात हिट अँड रन ह्या अपघातांचं सत्र अद्यापही सुरूच आहे. रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास पुण्याच्या वाघोली परिसरात भरधाव वेगाने आलेल्या एका डंपरने फुटपाथवर शांतपणे झोपलेल्या नऊ जणांना निर्घृणपणे चिरडले. या भयानक अपघातामध्ये तीन जणांचा जागीच मृत्यू झाला असून त्यामध्ये दोन लहान बालकांचा देखील समावेश आहे. तर उर्वरित सहा जण हे गंभीर जखमी असून त्यांना उपचारासाठी ससून रुग्णालयात हलवण्यात आले. घटनेच्या वेळी डंपर चालक हा दारूच्या नशेत असल्याची माहिती मिळत असून पोलिसांनी त्याला बेड्या देखील ठोकल्या. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी रविवारी कौटुंबिक लग्न सोहळ्यात भेट घेतली. त्यावरून राज्याच्या राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आले. यावर आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे भाऊ आहेत. ते कौटुंबिक समारंभासाठी एकत्र आलेत, याचं स्वागत करायला हवं. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, असं देखील संजय राऊत म्हटले. मंत्रिमंडळातून डावलण्यात आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे नाराज आहेत. त्यांनी आपली नाराजी जाहीर बोलून दाखवली. यातच छगन भुजबळ यांनी अजित पवारांवर देखील नाराज असल्याचं व्यक्त केलं होतं. तसंच जहां नहीं चहना वहां नहीं रहना असं सूचक विधान देखील छगन भुजबळांनी केलं होतं. दरम्यान आपण आपली पुढील भूमिका लवकरच घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यानंतर आज छगन भुजबळ हे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी दाखल झाले. छगन भुजबळ यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत तब्बल अर्धा तास चर्चा केल्याची माहिती आहे. तसंच येत्या आठ ते दहा दिवसात तोडगा काढणार असल्याचा शब्द मुख्यमंत्र्यांनी दिलाय, असं वक्तव्य देखील छगन भुजबळांनी केलंय. मीच पालकमंत्री असा दावा करत समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांनी पुढील काही दिवसात जमीन हडप करण्याचे प्रकार यापुढे खपवून घेण्यात जाणार नाही असा इशारा देखील दिलाय. त्याचबरोबर गेल्या सहा महिन्यात जिल्हा वार्षिक योजनेच्या निधीचे पुन्हा नव्याने नियोजन केले जाईल. नवीन वर्षाच्या पहिल्या आठवड्यात या अनुषंगाने बैठक देखील घेतली जाईल, असं विधान देखील संजय शिरसाट यांनी केलंय. त्यांच्या बोलण्याचा रोख हा माजी पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्याकडे होता. त्यामुळे पालकमंत्री म्हणून काम करणाऱ्या अब्दुल सत्तार यांच्या कार्यकाळातील चुकीची दुरुस्ती हाती घेतली जाईल, असं देखील समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांनी सांगितलंय. महाराष्ट्र विधानसभेचा निवडणूक निकाल लागून महिना पूर्ण झाला. त्यानंतर या निकालावरून होणारे आरोप हे थांबताना दिसत नाहीयेत. हिटलर, मुसोलिनी हे देखील भरघोस मताने विजय होत असून पण तो विजय खरा नव्हता असं म्हणत सामनाच्या अग्रलेखातून भाजपवर आणि त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदींवर आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर जोरदार टीका टिप्पणी केली आहे. भारताचा निवडणूक आयोग हाच लोकशाहीचा मारेकरी आहे. या मारेकऱ्यांना सुपारी देण्याचं काम मोदी शहा यांचं सरकार करत आहे. निवडणुकींचे निकाल ज्या पद्धतीने लागलेत त्यावर मतदारांचा विश्वास नाहीये, अशी देखील टीका आजच्या सामना अग्रलेखातून करण्यात आली आहे.